तुकोबाराय नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव तुकोबाराय का नको म्हणतात? फक्त भक्ती का म्हणतात? कारण भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती कुठंच नाही. का चातुर्मास चालला होता, नामदेवराय कीर्तन करत असायचे वाळवंटात कीर्तन करत होते. त्यावेळेस लहान मुलगा, अशी जी मुलं होती ना, तसं एक लहान सात आठ वर्षाचा मुलगा त्यांच्या कीर्तनाला नेहमी यायचा, नेहमी यायचा. तो महाराजांना रोज कीर्तन झालं म्हणायचं, महाराज तुम्ही आमच्या घरी चला ना, आमच्या आईची लय इच्छा आहे, तुम्ही आमच्या घरी, तुमचे पाय आमच्या घराला लागावे. गुरु मुखातून ऐकलेला दृष्टांत आहे का, गुरुजींच्या मुखातून ऐकलेलं सांगतो. मग ते पाय लावा ना, आणि त्याला वडील नव्हते, आईन दोघच होते, आईन दोघच होते, वडील नव्हते त्याला. मग तो म्हणायचा महाराज चला ना. महाराज म्हणायचे नाही रे, आता चातुर्मास आहे, चातुर्मासात मी पंढरपूरच्या बाहेर जात नाही. बघा अजून आमचे गुरुवर आहे, काही उद्या चातुर्मासात काही झालं तरी पंढरपूर सोडून जात नाही. बरेच असं आहे, चातुर्मास चार महिने वेश सोडत नाही, त्याला अनुष्ठान म्हणावं. अनुष्ठान म्हणजे असं नसते की बसला ते वेश ओलांडायचे नसते. आता त्याला भरपूर नियम आहे, ज्योतिषशास्त्र झाल्यानंतर सांगतो. तर तो काय करायचा, नामदेव महाराजांना रोज म्हणायचा. नामदेव महाराज एक दिवस त्याला म्हणले, बाळा वारी ज्या वेळेस येईल ना, वारीच्या वाटेवर काय करेन, वारी जाताना मी तुझ्या घरी येईन. मग त्यानं आईला सांगितलं, आई खुश झाली, सगळी वारीची वाट बघू लागली. वारीचा वाट दिवस उजडला, वारीचं प्रस्थान झालं. आणि प्रस्थाना दिवशी ज्या दिवशी नामदेव महाराज पालखी घेऊन त्यांची वारी घेऊन दिंडी घेऊन येणार होते, त्याच्या आदल्या रात्री त्या मुलाला कळलं की आज आपल्या घरी उद्या येणार आहे. मग त्यानं आईकडे आला, पळत पळत आईकडे आला. आईला म्हणाला, आई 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 ऐक ना ऐक ना ऐक ना, एवढी वर्ष झाली, एवढी वर्ष झाली, एवढी वर्ष झाली, तू ज्याची आतुरतेने वाट पाहत होते, आपल्या घरी संतांचं पाय लागावं, ते महाराज उद्या येणार आहे. आईला झोपेना, त्याला झोपेना, रातभर जागेत दोघं. सकाळी तीनला माऊली उठली, माऊली तीनला उठली, घरापुढे सडा टाकला. पहिलं बाय सडा टाकायचे आहे ना, तीनला उठायचं, सडा टाकला, सडा टाकला माऊलीनं. आणि पोरग पण तिच्याबरोबर उठलं, कारण घरात दोघंच, वडील नव्हते. पोरग उठायचं, आईला मदत करू लागायचं, शेणात पाणी घालायचं, कालवू लागायचं, <coughs> सारवू लागायचं, सगळं करू लागायचं. करू लागत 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 उजाडलं, उजाडलं, दिवस उगवला. पोळ्याचा बेत आईनं पुरण शिजत घातलं होतं. आणि पोरग पण तीन वाजल्यापासून आंघोळ करून पळत होतं, त्याला भूक लागली. मग आई म्हणायची, थांब रे बाळा, आताच पुरण शिजले है ना, जा बाहेर काहीतरी खेळ. आई असं काहीतरी त्याला निमित्त करून पाठवायची. मग आईनं पुरण ज्यावेळेस घेतलं, बनवायला लागली, पोळी टाकली. पहिल्या पोळीचा असा खमंग वास, तुपाच्या पोळ्या बनवायला लागली, खमंग वास सुटला. त्या पोला मुलाला भूक कंट्रोल होईना. त्या आईपाशी यायचं, आई ये आई, ऐकी मला एक पोळीचा तुकडा देतीस का ग? आई दे की मला, आई मला लय भूक लागली ग. आई म्हणायची, बाळा पाणी पे, नाहीतरी गुळ खा.
गुळ खा बाळा, आपल्या घरी आज संत येणार आहे, त्यांच्या आधी तुला कसं वाढायचं? अतिथी देवो भव कशाला म्हणलंय? अतिथी येणार आहेत बाळा, है ना. अतिथीच्या आधी आपण भोजन केलं तर आपलं सुकृत, आपलं पुण्य निघून जाईल. मग आई म्हणायची घे एक पैसा घे, दुकानातनं काहीतरी घेऊन. नाही का आई, मला दुकानातलं खावटत नाही. आई एकतर आपल्या घरी पप्पा गेल्यापासनं बाबा गेल्यापासनं आपल्या घरी कधी पोळी बनवली नाही का आई. मला तुला माहित आहे ना मला पोळी किती आवडते, मला पुरण किती आवडतं. आई तुला माहित आहे ना. आई दे की मला थोडंसं दे ग आई, पुरण दे ग आई, थोडं दे, मला नाही नको एवढंच दे ग आई. आई म्हणायची नाही रे बाळा धारे. असं करत करत बारा वाजायला आले, पण पोराला आता काय राहू ना, पोरगाला राहू ना. मग आई म्हणली आता बाळा शेवटची <clears throat> शेवटची पोळी राहिली, शेवटची पोळी राहिली, आता काय कर <clears throat> बाळा, तू काय कर, आपल्याला जळण कमी आहे, जा जा त्या जळणातून एक आपल्याला लाकूड घेऊन ये. आणि त्या बाहेर असं सरपण होतं, त्या सरपणात पोरग गेलं, भुकेच्या आशेनं पोळीच्या आशेनं गेलं पळत पळत, न बघता ते लाकूड उचलाय गेलं. पण अचानक काय केलं, काळानं घाला घातला आणि त्या लाकडाच्या मागं आशील ना काळा सर्प होता. जसं का लाकूड घ्यायला घेतलं तसं त्यानं फणकिरणी फडा काढून त्याच्यावर फणा मारल्याबरोबर जोरात किंकाळला, आई म्हणून पोरगं जोरात किंकाळलं. आणि जसं आहे ना त्या बाळाची आपल्या आवाज ऐकला, आई पोळ्या बिळ्या सगळं सोडून आई त्या मुलापाशी आली, आई मुलापाशी आली. आई बघते मुलाला, आता अशील नाग अशील नागाचं विष जाहीर ते त्या हळूहळू लगेच त्याच्या तोंडात लहान मुलगा होतं, त्याला विष सहन झालं नाही, पूर्ण ब्लड मध्ये विष सर्क्युलेट झालं. सर्क्युलेट झाल्यामुळं हळूहळू त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. ते फेस येऊ लागला. ते आईला म्हणते, आई आई लहान झालं दिसतात का आहे, मला तुझा चेहरा नीट दिसेना का आई, पण माझ्या पोटात कसं तरी होतंय का आई. आणि फेस पुसत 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 ती म्हणायची, नाही रे बाळा, नाही रे बाळा, आपल्या घरी संत येणार आहेत, मी तुला कशी पोळी देऊ बाळा, कशी पोळी. हे आहे हे आहे आई, मला काय दिसलं आई, मला तुझा चेहरा दिसेना का आई, आई मला ती की पोळी. असं म्हणत म्हणत त्या पोरानं प्राण सोडला, प्राण सोडला. आणि आई मोठ्याने रडायला लागली. तेवढ्या टाळाचा दिंडीचा आवाज येऊ लागला. कसं बस त्या माऊलीने त्या पोराचं तोंड पुसलं पदरानं, आपले डोळे पुसले आणि त्याला एका खणात नेऊन लपवलं. आणि लपवलं. नामदेव महाराज आले, नामदेव महाराज आले, मग त्यांचं पाय बी धुतलं, माऊलीने आपलं तोंड पुसून घेतलं आणि महाराजांचं पाय बी पुसलं. आता महाराजांना सांगावं तर लगेच म्हणतील सुतकाचं जेवण आम्ही कसं जेवायचं, म्हणून त्यांनी महाराजांना काय सांगितलं नाही. मग महाराजांना सांगितलं नाही, मग काय केलं, तशीच पाट मांडली आणि बसवलं. नामदेव महाराज म्हणले, माऊली आपला विठ्ठल कुठे आहे ग? दिसत नाही. आपला विठ्ठल कुठे आहे? कुठे आहे सांग ना, विठ्ठल कुठे आहे? त्याला बोलवा, आपल्याला संकल्प सोडायचे ना, त्याला बोलवा. माऊलीच्या डोळ्यातनं पाणी यायला लागले. ते म्हणले, महाराज म्हणले, माऊली का रडता तुम्ही? मग ते शेवटी आईचं काळी त्यानं टाहू फोडला, मोठ्याने ओरडू लागले, महाराज माझा एकुलता एक मुलगा साप चावून मेला हो. आधी देवानं माझा नवरा नेला, आता एकुलता एक मुलगा सुद्धा नेला. नामदेवराय म्हणतात, जा माऊली, कुठं आहे तो, घेऊन ये त्याला. आणि नामदेवरायानं त्याला आणल्यानंतर <clears throat> नामदेवरायानं हातामध्ये पाणी घेतलं आणि मोठ्यानं गजर केला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आणि असं करून ते पाणी सोडलं. त्याच्या तोंडामध्ये पाणी सोडताच तो मुलगा जागा झाला. म्हणून म्हणून तुकोबाराय म्हणतात, मी भक्त तू देव ऐसे करे. कारण भक्तीमध्ये शक्ती आहे, म्हणून भक्ती करा, भक्ती करा. संसारामध्ये काय नाही, रोज देवाच्या कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. तुकोबारायांची अशी अवस्था झाली होती. म्हणून तुका म्हणी अशी न लावी उशीर, माझे अभ्यंतर जाणून या.